कॉलेज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात तरुण मुलं मुली, डोळ्यात स्वप्न असलेली, उत्साही, कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी सज्ज झालेली, अभ्यास, खेळ, नाटक, संगीत ही क्षेत्र धुंडाळणारी, आत्मभान येऊ लागल्याने आपल्या हक्कांविषयी जागरूक असणारी आणि आपले सामाजिक कर्तव्य करण्यासाठी उत्सुक असलेली नवी पिढी. पण कॉलेजला दुसरीही एक बाजू असते, प्राध्यापकांची. अनेक वर्ष सातत्याने एखाद्या विषयाचा अभ्यास करून, निवडलेल्या क्षेत्रात संशोधन करून, एखाद्या विषयाचा सर्वंकष आढावा घेण्यासाठी आपल्या बुद्धीचा कस लावून हे लोक अध्यापन क्षेत्रात उतरलेले असतात. आपल्या विषयाशी आपले बौद्धिक नाते कायम ठेवण्याची संधी देणारे एक व्यासपीठ, याबरोबरच कॉलेज हे त्यांच्यासाठी नोकरीचे, पैसे मिळवण्याचे, उपजीविकेचे साधन देखील असते. संशोधन आणि अध्यापन हे जरी उपजीविकेचे उन्नत आणि सन्माननीय क्षेत्र असले तरी यात देखील राजकारण असते का? या क्षेत्रात देखील हेवेदावे, संधीसाधूपणा, खोटेपणा, मत्सर, कट कारस्थाने असतात का? शिक्षणाच्या क्षेत्रात जेव्हा अशा नकारात्मक गुणांचा शिरकाव होतो तेव्हा त्याचे काय परिणाम होतात? या प्रश्नांचा मागोवा घेणारं एक पुस्तक म्हणजे कॉलेज. आजच्या प्रसिद्ध लेखिका छायामहाजन यांची ही कादंबरी 2007 साली प्रकाशित झाली. छायामहाजन यांचा जन्म 1949 साली अहमदनगर जिल्ह्यात झाला. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रथम विज्ञान शाखेत शिक्षण घेऊन त्यांनी एक वर्ष वैद्यकीय शिक्षण घेतलं. पुढे मराठवाडा विद्यापीठातून इंग्रजीत MA करून पॉल स्कॉटच्या कादंबरीतील स्त्री व्यक्तिमत्व या विषयावर त्यांनी PhD केलं. इंदिराबाई भास्करराव पाठक महिला महाविद्यालयात इंग्रजी साहित्याच्या प्राध्यापक आणि नंतर प्राचार्य म्हणून त्यांनी काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात देखील त्यांनी प्रपाठक आणि PhDच्या मार्गदर्शक म्हणून काम केलं. महाजन यांनी एकूण 42 पुस्तकं लिहिली आहेत. त्यात मुलखा वेगळा, नकळत, एकादश कथा यासारखे कथासंग्रह आहेत. मोर बांगडी, पाण्यावरचे दिवे यासारखे ललित लेखांचे संग्रह आहेत आणि कॉलेज, मानसी आणि होरपळ यासारख्या कादंबऱ्या आहेत. याशिवाय त्यांनी कविता देखील लिहिल्या आहेत आणि प्रसिद्ध पुस्तकांचे अनुवाद केले आहेत.
कॉलेज या कादंबरीची नायिका सुमतिसुखटणकर एका कॉलेजात झुऑलॉजी विषयाची प्राध्यापिका आहे. झुऑलॉजी विभागाची प्रमुख आहे. कुशाग्र बुद्धिमत्ता, विद्यार्थ्यांविषयी आस्था आणि सरळ स्वभाव या गुणांमुळे अनेक वर्ष तिचं करिअर व्यवस्थित चाललं आहे. कादंबरीच्या सुरुवातीलाच सुमती कॉलेजला निघालेली असते आणि तिच्याबरोबरच लेखिका वाचकांना देखील कॉलेजात घेऊन जातात. कॉलेजातील प्राचार्य आणि स्टाफरूममध्ये भेटणारे इतर प्राध्यापक यांच्या संवादातून वाचकांना प्रमुख पात्रांची ओळख होत जाते. सुमतीच्या विचारातून आणि आठवणीतून कथानक पुढे सरकतं. कॉलेजात वर्तमान स्थितीत जे राजकारण चाललेलं असतं त्याची पाळंमुळं बरीच मागे गेलेली असतात. सुमतीने हुशार आणि गरजू म्हणून तासिका तत्वावर रुजू करून घेतलेला माजी विद्यार्थी परमार, सुमतीची मैत्रीण आणि इंग्रजीची प्राध्यापक रीमा, क्षुल्लक कारणांवरून चिडचिड करणारे प्राचार्य आणि कानामागून येऊन तिखट झालेली आशावाकडे या मुख्य पात्रांच्या आपसातील संबंधातून कॉलेजात चाललेले गैरव्यवहार हळूहळू उलगडत जातात. पहिल्याच प्रकरणात स्टाफरूममध्ये झालेल्या या संवादातून याची झलक आपल्याला मिळते. सुमती म्हणते, मी आत्ता गेले होते तर चिडलेच माझ्यावर. थर्ड इयरच्या पोरांची परमार विरुद्ध तक्रार आहे म्हणे आणि पोर्शन पूर्ण झालेला नाही म्हणे, पण परीक्षेला वेळ आहे अजून. माधवन नकळत बोलून गेले. तेच मी म्हणाले. शिवाय एक गंमत आहे, कोणतीही तक्रार आली तर ती परमार विरुद्ध असते किंवा कांबळे विरुद्ध, कधीही वाकडेबाई विरुद्ध नसते. सुमती असली तरी प्राचार्यांना ती पटली पाहिजे हो. वाकडे मॅडमनं प्राचार्यांच्या मनात जबरदस्त गुडविल तयार केलंय. काही लोकांना जमून जातं बघा, जोशी म्हणाले. आपल्याला कुठं जमलंय सर, उलट कंप्लेंट त्याची, पण मलाच झापलं. त्याला काढून टाका म्हणतायत. कोणत्या कारणासाठी काढायचं? लागल्याला 2 महिने झालेत. हे बोलताना तिने मुद्दाम वहाब आणि माधवनकडे पाहिलं. वहाब वाकडेला मदत करणारे आहेत हे तिला माहिती होतं. सुमतीच्या कॉलेजात अनेक गैरव्यवहार चालू आहेत. जोपर्यंत तिच्या विभागाला त्याची झळ लागली नव्हती तोपर्यंत त्याबद्दल सुमतीला त्याविषयी काहीच माहिती नव्हती. आपण बरं आपलं काम बरं अशी तिची कॉलेजातील भूमिका होती. पण हळूहळू ती देखील नकळत कॉलेजातील राजकारणात ओढली जाते. वशिला असलेल्या शिक्षकांना नोकरी देणं, त्यांच्यासाठी मुद्दाम काम वाढवून दाखवणं, आवडत्या प्राध्यापकांना विशेष सवलती देणं, कामसू आणि प्रामाणिक शिक्षकांना अधिक काम देणं, विद्यार्थ्यांना प्रतिस्पर्धी शिक्षकांच्या विरोधात चिथावणं असे अनेक कारभार तिच्या लक्षात येऊ लागतात आणि तिचा मनस्ताप होतो. पुढची पिढी घडवणाऱ्या काही शिक्षकांना आपण स्वतःच्या स्वार्थामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान करतो आहोत याचं भान नसतं, हे या कादंबरीतून महाजन उघडकीस आणून देतात.
महाजन यांच्या कथा कादंबरीमधून येणारी स्त्री ही आयुष्याचा लढा अनेक पातळ्यांवर लढताना दिसते. ती विविध प्रश्नांना आणि समस्यांना सामोरी जाते. कॉलेज कादंबरीत देखील सुमती तल्लख बुद्धिमत्ता असलेली कर्तृत्ववान स्त्री असली तरी ती एक मध्यमवर्गीय गृहिणी देखील आहे. रोजचा स्वयंपाक, नवऱ्याची ऑफिसची वेळ, मुलाचा अभ्यास, पाहुण्यांची सरबराई हे सगळं तिलाच सांभाळावं लागतं. याबद्दल तिची तक्रार नाही, पण कॉलेज आणि घर या दोन्ही ठिकाणचे व्याप सांभाळताना होणारी तिची कसरत महाजन नेमकेपणाने व्यक्त करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी 8ला दारावरची बेल वाजली. नेहमीप्रमाणे रोहन दार उघड म्हणून जयंत आतून ओरडला. रोहन चिडचिडून उठला. 8 सुद्धा वाजले नाही तोच घरात माणसं सुरू, तो मोठ्यांदा म्हणाला. सतत येणाऱ्या माणसांनी घरातलं खाजगीपण बिघडून टाकलंय हा त्याचा कायमस्वरूपी आरोप होता. दार उघडल्याचा आवाज आला. आई, तो जवळजवळ ओरडलाच, तुझ्याकडे कोणीतरी आलंय. आज सुमतीला वैतागायला झालं. तिचा चहा नुकताच संपला होता. अंगात गाऊन, आंघोळ वगैरे सगळंच राहिलेलं. त्यात कालच स्वयंपाक करणाऱ्या बाईंनी मी उद्या येणार नाही असं सांगितलेलं, त्यामुळे तिला टेन्शन आलं होतं. कुकर लावण्याचा विचार अर्थातच आता बाजूला पडणार आणि 10ला जयंत पानावर बसणार. कुवत नसताना देखील केवळ वशिला लावून आणि राजकारणाचे डावपेच खेळून स्वतःचा फायदा करून घेणारी जी माणसं असतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या कादंबरीतील आशावाकडे ही व्यक्तिरेखा. लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी असे लोक वरवर लाचारीने वागतात. तिचं चित्रण करताना महाजन लिहितात, ही लाचारी एक हुकमी शक्ती असल्यासारखी ते वापरतात आणि आपण लोकांची नस बरोबर पकडून काम करून घेतलं असं वाटून ते सुख पावतात. वाकडे त्या माणसांसारखी आहे. स्वतःच्या पायापुरतं पाहणाऱ्या स्वार्थी माणसाला इतरांशी घेणं देणं नसतं. इतरांना स्तुती करून सुखवायचं, तेवढ्यासाठी लहानाहून लहान व्हायचं हे वाकडेंनी ठरवून घेतलंय. कॉलेजातील गैरव्यवहाराचे परिणाम सगळ्यांनाच थोड्याफार प्रमाणात भोगावे लागतात. विद्यार्थ्यांचे नुकसान होईल या सबबीवर सुमतीला फेलोशिप स्वीकारण्याची परवानगी नाकारली जाते. जोशींची सिनियॉरिटी नाकारली जाते. विद्यार्थ्यांपुढे चांगले आदर्श ठेवले जात नाहीत. पण या सगळ्याची अत्यंत तीव्र झळ लागते ती गरीब परमारला. घरच्या अत्यंत कठीण परिस्थितीतून शिकून तात्पुरता म्हणून का होईना पण शिक्षक म्हणून कॉलेजात नोकरीला लागलेला परमार पहिल्यापासूनच प्राचार्यांच्या वक्रदृष्टीत असतो.
त्यांच्या अनुपस्थितीत त्याची नेमणूक झाल्याने आणि त्यांच्या वशिल्याच्या उमेदवाराला नोकरीवर ठेवू न शकल्याने त्यांचा परमारवर राग असतो. तो गरजवंत असल्याने बाकीचे प्राध्यापक त्याच्याकडून स्वतःच्या वाट्याचे काम देखील करवून घेतात, कारण तो तक्रार करणार नाही हे त्यांना पक्कं माहीत असतं. जेव्हा फेलोशिपवर गेलेले प्राध्यापक चटर्जी परत येतात तेव्हा तात्पुरत्या प्राध्यापकांपैकी कुणाला तरी काढावं लागणार हे उघड होतं. तात्पुरत्या श्रेणीतील इतर प्राध्यापकांनी आधीच प्राचार्यांशी आणि संस्थेच्या अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्यामुळे साहजिकच परमारची नोकरी जाते. हा आघात सहन न होऊन परमार कॉलेजातच आत्महत्या करतो. त्याच्याविषयी सहानुभूती तर राहोच, पण अफवा मात्र पसरतात. महाजन लिहितात, बाहेर तोबा गर्दी होती, ॲम्ब्युलन्स उभी होती. स्ट्रेचरवर परमारची काटकुळी बॉडी घेऊन वॉर्ड बॉय बाहेर आले. त्याच्या बॉडीवर साधी चादरही नव्हती. जिन्यावर, मैदानात, बाजूच्या बिल्डिंगच्या गॅलऱ्या, अगदी गच्चीवरही विद्यार्थी उभे होते. दोघं चौघं झाडावर चढले होते. चर्चांना आणि शंकाकुशंकांना ऊत आला होता. परमारची नोकरी गेल्यापासून ते त्याचा प्रेमभंग झाल्यापर्यंतच्या वावड्या होत्या. त्याच्या गरिबीच्या चर्चा होत्या. त्याला प्रिन्सिपॉलनी मारलं, मॅडमनी काढलं हेही बोललं जात होतं. महाजन यांच्या लेखनात माणसाच्या वृत्ती प्रवृत्ती, सामाजिक वास्तव, मूल्यसंस्थेतील बदल यांचं प्रभावी चित्रण येतं. त्यांची भाषा मार्मिक आणि चित्रमय आहे व व्यक्तिचित्रणे सजीव आहेत. कॉलेज ही कादंबरी कशी साकारली हे आता आपण ऐकूया प्रत्यक्ष लेखिकेकडून. नमस्कार. ग्रंथयात्रेच्या व्यासपीठावर आज प्रसिद्ध लेखिका छाया महाजन यांचं आपण स्वागत करतोय. मॅडम, तुम्हाला पहिला प्रश्न मला हा विचारायचा की आज आपण तुमच्या कॉलेज या कादंबरीविषयी आपण इथे चर्चा करतोय, तर ही कादंबरी लिहिण्यामागची तुमची प्रेरणा काय होती? ही कादंबरी तुम्हाला कशी सुचली आणि ती लिहिण्याचं कधी तुम्ही ठरवलं?
मी स्वतः शिक्षण क्षेत्रात काम करतेय आणि एक मला असं वाटतं 25 एक वर्ष मी काम करत होते शिक्षण क्षेत्रात आणि हे क्षेत्र मी फार जवळून पाहिलेलं आहे. हे पाहत असताना मला ज्या गोष्टी जाणवल्या, आपण एक कॉलेज म्हटलं की हसरं खेळ खेळ, आनंदाचं नाचरं असं एक पाहतो, चित्र आपल्या मनात असतं. आपण आपल्या कॉलेजचे दिवस सुद्धा जेव्हा विचार करतो त्यावेळेला त्याच पद्धतीने करतो त्याचा विचार. पण त्या त्या शिक्षणाची दुसरी बाजू म्हणजे the other side of coin ही आपण लक्षात घेत नाही. आणि ती बाजू दुर्दैवानं मला असं वाटतं शिक्षण क्षेत्रात आलेल्या लोकांच्या पदरी आपोआप पडते म्हणा किंवा त्यांना ती भोगावी लागते म्हणा किंवा त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नसतो म्हणा, त्याच्यामुळे ती बाजू तुम्हाला दिसतच राहते. आणि ती जशी जशी दिसत जाते, सुरुवातीला उघडच आहे की गेलेला प्राध्यापक हा नेहमी तो सुद्धा त्याच स्वप्नाच्या दुनियेत असतो किंवा कॉलेजमध्ये असं असेल तसं असेल, उत्साही वातावरण असेल. पण हळूहळू जसं जसं त्याचा अनुभव वाढत जातो तसा तसा ती गोष्ट इतकी सोपी नाहीये हे त्याच्या लक्षात यायला लागतं. मला असं वाटतं माझ्याही बाबतीत तेच झालं. नीतिमूल्यांची चाड असणं, मानव धर्म शिकवणं, मानवी मूल्य शिकवणं, ह्या ज्या गोष्टी आहेत या मागे पडून स्वतःचे स्वार्थ जिथं आड येतात किंवा संस्थेचे मिळणारा जो आर्थिक भाग आहे त्याच्यावर डोळा असतो किंवा शिक्षकांना पुरेशी संधी दिली जात नाही असंही असतं. मी सगळे शिक्षक तसे असतात असं म्हणणार नाही, मुळीचच म्हणणार नाही, कारण ह्याला खूप अपवाद असतातच. पण तरी सुद्धा जे एक लार्जर पिक्चर आपण म्हणतो ते मला जसं दिसत होतं त्या पुढच्या पिढीचं नुकसान शिक्षण क्षेत्राकडनं होतंय ही गोष्ट मला अतिशय खेदजनक वाटत होती, नेहमीच वाटत आली आहे ती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण ह्याच्यावर लिहिलं पाहिजे, कारण कुठेतरी वास्तवाचा संबंध या सगळ्या रोमॅन्टिसिझमशी घालणं आवश्यक होतं. आमचा मुलगा शिकतोय, आपण ज्ञानी होतोय असं मुलांनाही वाटणं, आम्ही ज्ञानी करतोय असं शिक्षकांनाही वाटणं, आपला मुलगा अतिशय वेल लर्नेड आहे असं पालकांनाही वाटणं, हा सगळा भाग जो आहे हा किती फोनी आहे, हा जेव्हा भाग मला वाटला त्यावेळेला बहुतेक तीच प्रेरणा आहे माझ्या लिखाणाच्या पाठीमागची.
मला असं वाटतं की हा जो, आणि तुम्ही म्हणालात ते अतिशय बरोबर आहे की शिक्षण क्षेत्रात हा जो मूल्यांचा ऱ्हास व्हायला लागलाय आणि एकूणच नवीन मुलं जरी शिकत असली, नवीन बऱ्याच ह्याच्यात बऱ्याच क्षेत्रांमध्ये नवीन संशोधन होत असेल म्हणा किंवा नवीन लेखन होत असेल, हे जरी ते शिकत असले तरी त्या शिक्षणामागची जी एक भूमिका होती म्हणजे विद्यार्थ्यांची देखील आणि शिक्षकांची देखील, ही हळूहळू बदलत चाललेली आहे. आणि त्याच्यात मला वाटतं की आजकालची जी जीवन पद्धती आहे, जे आपण ज्याला मटेरियलिझम म्हणतो, तो अतिशय घुसल्यामुळे ह्या शिक्षणाचा जो एक स्तर होता तो खूप वेगळ्या पातळीवर गेलेला आहे.
हो.
आणि हे नुसतं केवळ मला वाटतं शिक्षण क्षेत्रातच पाहायला मिळतं असं नाही, तर कॉर्पोरेट क्षेत्रात तर हे राजकारण अतिशय पसरलेलं असतं, सगळीकडेच हे पाहायला मिळतं आणि त्याचाही प्रभाव कदाचित शिक्षण क्षेत्रावर पडला असण्याची शक्यता आहे. पण एकूण आपण महाराष्ट्र पाहिला तर या महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्रात अशा प्रकारचं राजकारण किंवा असा मूल्याचा ऱ्हास हा किती प्रमाणात पसरलेला आहे असं आपल्याला वाटतं?
आपल्या बहुतेक शिक्षण संस्था जेवढ्याही आहेत महाराष्ट्रातल्या, मी पुन्हाही म्हणते की मी सरसगट असं विधान करणार नाही, पण जास्त पर्सेंटेज जे आहे त्या शिक्षण संस्था ह्या लोकनेत्यांच्या आहेत आणि त्यांचं कितपत तिकडे लक्ष आहे. कारण बाकीच्या सगळ्या ह्याच्याशी त्यांना जो, मी त्यांनाही म्हणते की त्यांनाही संघर्ष करावा लागतो, त्यांनाही ऍडजस्टमेंट करावे लागतात, त्याच्यानंतर ते इकडे किती पाहू शकतात हे मला माहिती नाही, पण कमी पाहतात हे निश्चित आहे. आणि त्यामुळं काय झालेलं आहे की ज्याच्याकडे पैसा आहे त्याची शिक्षण संस्था हा झालाय. त्यांचा हेतू काय ती संस्था काढण्यामागे, ते त्यांच्या हेतूचा पुनर्विचार करतात का, हा एक प्रश्न आहे. त्यांची संस्था जी आहे ती क्वालिटेटिव्ह एक दर्जा गाठू इच्छिते किंवा त्याच्यासाठी त्यांची तळमळ आहे का शिक्षण संस्था चालवणाऱ्यांची, ही पण जर आपण पाहिलं तर दुर्दैवानं मी इथे जास्तीत जास्त संस्था तुम्हाला अशा दिसतील की ज्या या बाबतीमध्ये फारशा गंभीर नाहीयेत. म्हणजे मी पुन्हाही म्हणते, अपवाद आहेत, अशा संस्था आहेत की ज्या करतही असतील.
तुमची कादंबरी 2007 साली ही प्रकाशित झाली आणि तुम्ही हे वास्तव सर्व वाचकांपुढे आणलं. तर तेव्हा जेव्हा ती प्रकाशित झाली तेव्हा आणि त्यानंतर आजपर्यंत वाचकांचा कसा प्रतिसाद या कादंबरीला मिळाला?
खरं सांगायचं तर या कादंबरीला उदंड प्रतिसाद मिळाला असं मी म्हणेन. पहिल्यांदा शासनाचं वि. स. खांडेकर पारितोषिक तिला मिळालं. उघडच आहे की शासनानंच जर पुरस्कार दिला असेल तर हे वास्तव शासनाला मान्य आहे असं मी गृहीत धरते. त्याच्यानंतर अतुल कुलकर्णी मला वाटतं ABP माझावर साहित्यावर बोलायचे, तर त्याच्यावरही त्यांनी ही कादंबरी चर्चेला घेतली होती. त्याच्यावर एक 15 मिनिटं त्याच्यावर चर्चा झाली होती टीव्हीवर त्या काळात. तर ते पण मला फार एन्करेजिंग वाटलं होतं. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात ललित हे जे मराठी मासिक आहे, जे मला वाटतं दर महिन्यात कोणतं पुस्तक पहिल्या पाचात आहे असं सांगतं, तर त्या ललितमध्ये जवळजवळ 7 ते 8 महिने पहिल्या पाचात कॉलेज ही कादंबरी होती. तर खूप मिळाला. आणि गंमत म्हणजे ही कादंबरी प्रसिद्ध झाल्यावर कित्येक कॉलेजमध्ये ही कादंबरी क्रमशः वाचली गेली. म्हणजे प्राध्यापक सगळे एकत्र बसायचे आणि ती कादंबरी वाचायचे आणि मला असं वाटतं की ते स्वतःला आयडेंटिफाय करत असतील कुठेतरी त्या कादंबरीत. या पद्धतीचा खूप प्रतिसाद, व्यवस्था फार छान वाटला. आणि मुख्य म्हणजे काय झालं की ह्या कादंबरीने मला असं वाटतं स्वतःला मला एस्टॅब्लिश केलं.
ज्यांनी ही कादंबरी वाचली नसेल ते देखील हा भाग ग्रंथयात्रेचा पाहिल्यावरती नक्की वाचतील आणि ज्यांना ती आवडेल त्यांना तुमची इतर पुस्तकेही वाचण्याची प्रेरणा मिळेल.
हो,
तर तुमची जी आता सर्वात नवीन पुस्तकं जी प्रकाशित झाली आहेत अगदी गेल्या महिन्यात, त्याबद्दल थोडंसं सांगा.
निश्चित. सध्याच्या काळामध्ये माझा त्या कादंबरी आली आहे, डोईचा पदर आला खांद्यावरी. म्हणजे स्त्रियांच्या आयुष्यावर आहे, उघडच आहे डोईचा पदर म्हटलं की राजहंस प्रकाशननी काढलेली आहे, म्हणजे 6 महिने झाले असतील. त्याच्यानंतर माणसांच्या गोष्टी म्हणून कथासंग्रह आलाय. उघडच आहे, गोष्टी माणसांच्या आहेत आणि त्यांचे पण वेगवेगळे पैलू, वेगवेगळ्या प्रवृत्ती, वेगवेगळा निसर्ग त्यांचा, त्यांचा संघर्ष करण्याची तयारी, त्यांच्या वेदना, त्यांची दुःख, त्यांचा छळ, त्यांचं सगळं जे आकाश त्यांचं आहे तेवढं त्यांचा भोवताल तो या पुस्तकात आहे. आणि आत्ता नुकतीच अगदी म्हणजे 15 दिवसांपूर्वी काळा पहाड म्हणून ममंगदाई म्हणून आहेत पूर्वांचलच्या, तर त्यांची ब्लॅक हिल म्हणून कादंबरी आहे. तर त्या कादंबरीचा अनुवाद साहित्य अकादमीनं प्रसिद्ध केलाय, तो पण आत्ताच आलाय.
अनेक अभिनंदन आणि ग्रंथयात्रेच्या व्यासपीठावर आमच्या वाचकांसोबत गप्पा मारल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परमारच्या आत्महत्येचा कॉलेजवर काय परिणाम होतो, त्या घटनेची चौकशी सुरू असताना काय उघडकीस येतं आणि त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील राजकारण थांबतं का, हे या कादंबरीत मुळातूनच वाचायला हवं. सध्याच्या महाविद्यालयीन वातावरणातील मूल्यहीनतेचा सर्वंकष आलेख मांडणारी ही कादंबरी तुम्ही जर अजून वाचली नसेल तर अवश्य वाचा आणि तुमच्या प्रतिक्रिया ग्रंथयात्रा चॅनलवर द्या.